क्रमांक तीन.
महोदय, लक्षवेधी क्रमांक तीन.
एक एक मंत्री महोदयाला बोलायचं, बोला.
नाही नाही अं, माननीय राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा सभागृहात आहेत म्हणून मला अं, एक गोष्ट निदर्शनास आणून द्यायची आहे की आज एकूण तेरा लक्षवेधी आहेत. बरं, तेरा लक्षवेधी या जाहीर कधी झाल्या? रात्री बारा साडेबारा नंतर. अध्यक्ष महोदय, साडेबारा नंतर ज्यावेळी बारा तेरा लक्षवेधी या मंत्र्यांकडे येतात, मंत्र्यांचं काम विधानसभेमध्ये देखील आहे, विधान परिषदेमध्ये देखील आहे. एखाद्या प्रश्नाचं उत्तर अनावधानानं जर चुकलं तर पुढच्या अधिवेशनावर त्या अधिकाऱ्यावर आणि त्या मंत्र्यावर हक्कभंग देखील येऊ शकतो. त्याच्यामुळे काहीतरी लिमिट असलं पाहिजे, काहीतरी वेळेचं बंधन असलं पाहिजे की त्या वेळेमध्ये ही लक्षवेधी आमच्याकडे आली पाहिजे. आज तेरा लक्षवेधीमध्ये ब्रीफिंग जर घ्यायचं असेल, मागच्या काल सहा लक्षवेधी होत्या नगरविकासच्या, आज देखील सहा लक्षवेधी आहेत. अधिकाऱ्यांना घरी जाऊन यायला देखील वेळ लागतो. मला असं वाटतं की विधानसभेच्या अधिकाऱ्याने देखील हे समजून घेतलं पाहिजे, नाहीतर इथंच काहीतरी राहण्याची आणि व्यवस्था करा. बारा बारा तेरा तेरा लक्षवेधी ह्या एका दिवशी लावल्या जातात आणि एका एका डिपार्टमेंटच्या पाच पाच सहा सहा लक्षवेधी असतात, त्याच्यामुळे सदस्यांना देखील न्याय मिळत नाही.
चला, या बाबतीमध्ये सन्माननीय अध्यक्षासोबत चर्चा करू.
अध्यक्ष महोदय, लक्षवेधी क्रमांक तीन.
हा प्रोसिजर काय प्रोसिजर आहे सांगा.
माननीय मंत्री महोदयांनी जे सांगितलं, आज तुम्ही अर्धा तास सकाळी नऊ ते साडेदहा मध्ये घेतले आहेत, तेरा लक्षवेधी घेतले आहेत अध्यक्ष महोदय. म्हणजे आम्हाला आपलं टिकमार्क करायला तुम्ही घेता का? अर्धा तास काल होती, मंत्री महोदय होते, आम्ही होतो इथे रात्री, परंतु त्यावेळेला ब-, ब-, सांगितलं गेलं की स्थगित करा म्हणून, आणि आज आम्ही आलो तर आज आता हे लक्षवेधीच चाललेले आहेत. आमची अर्धा तास म्हणजे तुम्ही फक्त त्या अजेंडामध्ये नाव घेणार आणि आम-, आम्हाला संधी देणार नाही का? आम्हाला संरक्षण द्या. सन्मान्य उपमुख्यमंत्री पण या ठिकाणी आहेत, अजितदादा, दादा आपण आम्हाला आता संरक्षण द्या की अशा पद्धतीने नुसतं ज्या वेळेला संधी आहे त्यावेळेला तुम्ही स्थगित करता आणि ज्या वेळेला या आम्ही येतो, सकाळी येतो, त्यावेळेला तुम्ही म्हणता की पुढे ढकललेली आहे.
मगाशी पुकारली होती, मगाशी पुकारली होती केळकर साहेब, मगाशी पुकारली होती.
आम नाही, नाही, पुकारलं म्हणजे तुम्ही तेरा तेरा लक्षवेधी आणि सहा अर्धा तास असं कधी होतं का दीड तासामध्ये अध्यक्ष महोदय?
चला
काल जेव्हा होते त्यावेळेला तुम्ही घेतलं नाही आणि रात्री तुम्ही आम-, आम्हाला अजेंडा देणार की तुमची लागली आणि तुम्ही धावत या.
बोला.
त्याच्यामुळे याच्यावरचा अध्यक्ष
अध्यक्ष महोदय, एक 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 मिनिट. अध्यक्ष महोदय, आज मोठ्या प्रमाणामध्ये लक्षवेधी आणि अर्धा तास चर्चा इतके ते होऊ शकत नाही. किती फास्ट केलं तरी होऊ शकत नाही. काल संध्याकाळी हाऊस एक एक मिनिट. काल संध्याकाळी हाऊस लवकर संपलं. मी वारंवार मोबाईल पाहत होतो. रात्री साडेबारा पर्यंत मी मोबाईल चेक केला, मेसेज आलाच नाही. आजचा कार्यक्रम रात्री साडेबारा एक पर्यंत येत नाही.
चला, हा विषय झाला, हा विषय झाला. ते याच्यावर काही चर्चा होऊ शकत नाही.
नाही अध्यक्ष महोदय.
याच्यावरती माननीय अध्यक्षांसोबत चर्चा करून या संदर्भात आपण निर्णय घेऊ. हा हा
असं आहे.
साठीचा सभागृह आहे हा. केवळ इथे माहिती देण्यासाठी. It is not a information house, it is a law house, it is not a information house.
नाही, नुसतं आम्ही काय बसायला नाही येत अध्यक्ष.
हे काय माहिती देण्याचं सेंटर नाही आहे. आणि म्हणून अध्यक्ष
काय बरोबर
चला, आता याच्यावर चर्चा होऊ शकत नाही.
महोदय, नाही नाही
झालाय,
शासनाला नोटीस
सचिवालय, अध्यक्ष
लक्षात आलाय ही बाब. हे बघा
ना अध्यक्ष महोदय.
महोदय.
सागर साहेब, ही ही बाब आता केळकर साहेबांनी मांडली, केळकर साहेबांनी बाब मांडली, यावरती माननीय अध्यक्षांसोबत चर्चा करून रुलिंग देऊ. चला, लक्षवेधी क्रमांक तीन.
अध्यक्ष महोदय, लक्षवेधी क्रमांक तीन. अध्यक्ष महोदय, लक्षवेधी.
महाराष्ट्रातील ताज्या बातम्यांसाठी बघत रहा times today eighteen news. सोबतच शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हां, बेल आयकॉन प्रेस करा.